विजयादशमी अर्थात दसरा सणानिमित्त अनेक जण आपल्या नव्या व्यवसायात पदार्पण करतात. आपल्या आयुष्यातील सर्वात शुभ मुहूर्त समजल्या जाणाऱ्या दसऱ्या सणाच्या दिवशी शहरातील डुबेरनाका परिसरात शुभम गुरुकुले या युवकाने आईसाहेब टू व्हीलर गॅरेजची सुरुवात केली असून त्या फर्मचा भव्य असा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजीच्या विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर संपन्न करण्यात आला. सिन्नर शहरातील डुबेरनाका परिसरात शुभम गुरुकुले या युवकाने दुचाकी स्वारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच दुचाकीत असलेले दोष दूर करण्यासाठी आईसाहेब टू व्हीलर गॅरेजची सुरुवात केली असून त्याचा भव्य उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या ठिकाणी ग्राहकांच्या दुचाकीमधील सर्व दोषचे खात्रीशीर कामे करण्यात येणार असून त्यासाठी लागणारे स्पेअर्स पार्ट देखील या ठिकाणी उपलब्ध करण्यात आले आहे. तसेच दुचाकीसाठीचे सर्व कलरचे कामे देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. अशा या गॅरेजच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून व शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे, सुभाष गोफणे, शरद सीताराम गोफणे, बिरू बाबूराव गोफणे, मीनानाथ डावरे, तुकाराम रेवगडे, गणेश शिरतार आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वतः शुभम गुरुकुले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून फीत कापून या गॅरेजचे उद्घाटन संपन्न झाले. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
आपल्याकडं सर्व गाड्यांचे कामं केले जातील. आर एक्स हंड्रेड वगैरे मॉडिफिकेशन केले जातील. रेट वगैरे सगळं आपल्याकडं अवेलेबल आहे. स्पेअर पार्ट स्पेअर पार्ट पण अवेलेबल मिळतील. आपला गॅरेजचा पत्ता ठाणगाव रोड, डुबेर नाक्यावरती आहे, शिवाय हॉस्पिटलसमोर.